कुंकुम लुकू लुकू झुमकू कपाळी कुंकू.
कुंकू का ग लाल,
ए नवरा माझा छान,
डोळे का ग लाल,
ए जागरण झाले काल,
नवरा कुठं गेला,
मुंबईला गेला,
मग परत का ग आला?
ए करमे ना त्याला,
हे काय आणलं तुला?
ए साडी आणली मला, ए कशी दिसते मला,
हे छान दिसते तुला, पण तू काय दिलंस त्याला?
इश लाज वाटते मला.
ईश लाज वाटते हिला बाई, लाज वाटते हिला. आई आमची साई किती किती लाजते. चल चल आता नाव घेऊ.
गोट घेतल्या, बाटल्या घेतला, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंदनी वाकी, आंबाड्याला फुलही घेतले, उगाच नको राहायला बाकी. मोत्याची नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, ओ सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घ्यावे थोडे, म्हणून मग जोडवी जोड मासोळ्या पैजण घेतलं पायी, छल्ला मेकलाही घेतला, आता राहिलं नाही काही, घेऊन झाला सारा साज आता करीन मी नट्टापट्टा, ओ घेऊन झाला सारा साज आता करीन मी नट्टापट्टा. अगं बाई घाई घाईत घ्यायचा राहिला की बिंदीनी कंबर पट्टा, तोही घेतला. झाली खरेदी म्हणून हसत होते गाली, तर श्रीनिवासराव म्हणतात कसे, अगणिता उठ, पहाट तर केव्हाच झाली. दागिने सगळे स्वप्नात बरं का, नाही तर एवढ्या सगळ्या दागिन्यांची, पारंपरिक दागिन्यांची नावं ऐकाल आणि घरी जाऊन री ओढाल. सोनं झालंय ऐंशी ते ब्याऐंशी हजार रुपये तोळा, वन ग्रॅमचेच मिळतील, बरोबर ना? चला पाहूया, घेऊन येतोय. नवीन लग्न झालं म्हणजे माहेरची थोडीशी ओढ आपल्याला जास्तच असते नाही का, म्हणून काय सासरच्या सगळ्या वस्तू माहेरी नेऊन द्यायच्या? अहो सासूबाई रागवणारच. आमच्या सासूबाईला चक्क इथपर्यंत लाटणं घेऊन. चला पाहूया, घेऊन येतोय चोरटी सुनबाई.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
ओ काय म्हणता सासूबाई?
डब्यातले लाडू काय ग केलेस, काय ग केलेस?
अहो भावाला आवडतात, त्याला आम्ही दिले, त्याला आम्ही दिले.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
ओ काय म्हणता सासूबाई?
टेबलावरचा लॅपटॉप काय ग केलास, काय ग केलास?
ओ भाचीने कोर्स केला, तिला आम्ही दिला, तिला आम्ही दिला.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई,
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
ओ काय म्हणता सासूबाई?
कपाटातली पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणे पैठणी? अहो तुम्हाला सांगते, गणेश जयंतीचे संलग्न कार्यक्रम लागले आहेत आणि मी साडी मागितली पैठणी, तर मला की नाही सेल मधली दोनशे रुपयाची साडी आणून दिली आणि स्वतःला मात्र तीन दिवस कार्यक्रम आहे तर तीन पैठण्या घेतल्या. पण मी पण सुनबाई आहे म्हटलं. तुम्ही गेला होता की नाही त्या दिवशी? लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही पाहायला? त्या दिवशी तुमची पैठणी घेतली आणि तिचा की नाही वन पीस शिवला, वन पीस शिवला, वन पीस शिवला.
असं म्हणतस वय, थांब तुझ्या वन पीसचे पडदे शिव.
अगं गसून अगं गसून चोटी सून चोटी सून चोटी सून चोटी सून सून चोटी
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
सासू कार्टी, सासू कार्टी.
सून चोटी.
तुम्ही सासूबाईंच्या पैठणीचा वन पीस शिवू नका बरं का. चला पाहूया, घेऊन येतोय. सासूबाई रागवल्यात. चला जाऊया सासूबाईंना खुश करायला, धुनी धुवायला. किती प्रेमाने धुनी धुतायत पहा बरं, आणि तुम्ही आठवा बरं का. धुबाई धू धुन धू, धुबाई धू धुन धू, सासू सासऱ्यांचं धुन धू, सासू सासऱ्यांचं धुन धू, सासूचं धुणं, सासऱ्यांचं धुणं, स्वतःचं धुणं, स्वतःचं धुणं, धुबाई धू धुन धू, धीरानंदांचं धुन धू, धुबाई धू धुन धू, धीरानंदांचं धुन धू, धीराचं धुणं, नंडेचं धुणं आणि ह्यांचं धुणं
बाजूला ठेव, बाजूला ठेव, बाजूला ठेव, बाजूला ठेव. नेस दिसायला वेता मग काय
वरतून परटाई घालू. दबा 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 धू धू धू. कोकण म्हटला म्हणजे समुद्रकिनारा आला आणि समुद्रकिनारा आला म्हणजे नौकाही आली नाही का. आणि वाढते पेट्रोलचे भाव पाहता आणि रस्त्यांची परिस्थिती पाहता नौका विहार करणं अत्युत्तम. त्याचबरोबर सैराट पिक्चर आल्यापासनं मुली स्वार सैराट झाल्या. ते गीत घेऊन येते त्या मुलींसाठी. वल्लवरी नकवा ओ वल्लवरी रामा, वल्लवरी नकवा ओ वल्लवरी रामा, अग पोरीनो जपून पाऊल टाका, सैराट होऊ नका प्रसंग येईल बाका, आई बाबांची आबरू तुम्हीच राखा, त्यांच्या स्वप्नांना तुडवू तुम्ही नका. अग अग पोरीनो जपून पाऊल टाका, अग मु माहेरला जाते हो नाकवा, अग मु माहेरला जाते हो नाकवा, होईच्या गोवाला एस एम एस पाठवा. अय्या हो अय्या हो.
मुलींना राग आलेला दिसतोय. मुली कमीच आहेत म्हणा, महिला आहेत तर, पण आईंना राग येईल ना आमच्या मुलींना असं म्हणाली. पण मुली आई वडिलांचं सांगणं ऐकतात बरं का, कुठेतरी दहा टक्के मुली ऐकत नाहीत. पण तरी आज एकविसाव्या शतकात आपण मुलगी का बरं नको म्हणतोय, स्त्री भ्रूण हत्या का बरं करतोय, तर कुठेतरी मनात खंत आहे की मुलीवरती अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, ते होऊ नये म्हणून. तरी चला आम्ही एकविसाव्या शतकात आज मुद्दाम तुमच्यासाठी खास घेऊन येतोय समाज प्रबोधन म्हणून. आई मी येऊ का?
आई मी येऊ का?
नको ग राणी, नको ग सोन्या, अगं बाजारात जाईन केळी मी खाईन, साल तुला देईन, मग चालेल तुला?
आई मी येऊ का? आई मी येऊ का? हो चालेल मला. आई
नको ग राणी, नको ग सोन्या, अगं मोठी तू होशील, लग्न तुझं होईल, सासरी तू जाशील, उंडाई मागतील, चळ तुझं करतील, मग चालेल तुला?
आई मी येऊ का? आई मी येऊ का? नाही चालणार मला. आई मी येऊ का?
नको ग राणी, नको ग सोन्या,
आई मी येऊ का? मोठी मी होईन, शिक्षण मी घेईन, स्वावलंबी होईन, त्रासांच्या छळांचा प्रतिकार मी करेन, मग चालेल तुला?
हो चालेल मला.
आई मी येऊ का?
चल ग माझ्या राणी, चल ग माझ्या सोन्या. मुलगी जन्माला येते घरात, जशी लक्ष्मी नांदे दारात. आई बाबा आजी आत्या मामा मावशी, आई बाबा आजी आत्या मामा मावशी, चकुली वाढेल प्रेमाच्या रिंगणात. नाच मुली नाच माझ्या अंगणात, चम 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 पैजण वाजती तुझ्या पायात, वाजती तुझ्या पायात. नाच मुली ना. दुर्गा माता भवानी आई, नमन साष्टांग तुझिया पायी. दैत्य संहार करी पापे नष्ट करी, दैत्य संहार करी पापे नष्ट करी, श्री जन्माई उन उद्धार करी. नाच मुली नाच माझ्या अंगणात, चम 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 पैजण वाजती तुझ्या पायात, वाजती तुझ्या पायात. नाच मुली ना. मुलगी जन्माला आली आहे, मुलगीचा जन्मोत्सवही चांगल्या प्रकारे साजरा केला नाही का? चला तर मग आमच्या मुली आल्या आहेत चहाचे पेले सुद्धा घेऊन खेळायला बरं का. आजकाल आपली मुलं कॉन्व्हेंट स्कूलला जातात आणि म्हणे काय टीचरने प्रॉप आणायला सांगितलंय, किती खर्च आणि किती खटाटोप. तुम्हाला सांगते, पूर्वीच्या महिला सुद्धा प्रॉपर्टी घेऊन नृत्य करायच्या, पण प्रॉपर्टींचा एक रुपया खर्च नसायचा बरं का. पाहिलं ना आमच्या सयाने किती प्रॉपर्टी आणली आहे, नाहीतरी वौशाख सुपा वापरली किती खै जातात त्याचं पत्तो नाही. चला तर मग घेऊन येतोय पेल्यांची फुगडी.
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमयन तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सारे दैन्य दुःख, दर्शनाने त्याच्या जाते सारे दैन्य दुःख, चिंतामुक्त होऊन या मिळे हर सुख, चिंतामुक्त होऊन या मिळे हर सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. भक्तीमध्ये नावण भक्त झाले ओले चिंब, गणेशाच्या भजनात नाचण्यात दंग, जाण तोर संग सारे उडविती रंग, जाण तोर संग सारे उडविती रंग. आनंदाच्या डोई फुले आनंद तरंग, आनंदाच्या डोई फुले आनंद तरंग. वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. गणपती बाप्पा.